नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील दुर्दैवी घटना, तीन वर्षाचा चिमुकला नाल्यात वाहून गेल्याने मृत्यू. आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील कुडेगाव येथे एक धक्कादायक घटना घडली असून सुशांत ईश्वर उपरीकर वय तीन वर्षे हा चिमुकला घराजवळील नाल्याच्या काठावर शौचास बसलेला असताना त्याचा तोल जाऊन तो थेट नाल्यात बुडून वाहत जात असताना मृत्यू झाल्याची घटना आज रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी घडली आहे. प्राप्त माहितीनुसार कुडेगाव येथील ईश्वर उपरीकर यांचे मांदेड कुडेगाव रस्त्यावर नाल्याशेजारी घर असून आज सकाळी ईश्वर उपरीकर यांच्या पत्नीने त्यांचा मुलगा सुशांतला सकाळीच नाल्याच्या काठावर शौचास बसवून पाणी आणण्यासाठी गेले असताना याच दरम्यान सुशांत याचा तोल जाऊन तो पाण्यात पडला. नाला तुडुंब भरून असल्याने तो जवळपास दोनशे मीटर वाहत गेला. या दरम्यान आईने येऊन बघितले असता त्या ठिकाणी बाळ न दिसल्याने तिने आरडाओरड केली. आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी धाव घेतली आणि शोध मोहीम सुरू केली. तब्बल चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर बाळाचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. यावेळी लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार तसेच लाखांदूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सचिन पवार घटनास्थळी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनात पुढील कायदेशीर प्रक्रिया पार पडत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण कुडे गावात शोककळा पसरली असून परिसरातील नागरिकांनी कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत धीर दिला आहे. गेल्या दोन दिवसापासून तालुक्यात मुसळधार पाऊस पडल्याने नाले तुडुंब भरून वाहत आहेत. यंदाच्या पावसाळ्यात पुराच्या पाण्यात वाहून जाण्याची पहिलीच घटना असल्याने तालुका प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली आहे.